गडहिंग्लजचं ग्रामदैवत श्री काळभैरव देवाच्या यात्रेला लाखो भाविकांची उपस्थिती असते. यात्रा संपून दीड महिना उलटला तरी परिसरातील अस्वच्छतेकडे दुर्लक्ष झालंय. त्यामुळे संपूर्ण डोंगरावर अस्वच्छता पसरली होती. या पार्श्वभूमीवर स्वच्छतेसाठी जय जवान जय किसान संघटनेचे माजी सैनिक सरसावले आणि अवघ्या तीन तासात जंगल परिसर, मुख्य रस्ता, ओढ्यातील कचरा काढून परिसर लख्ख केला. गडहिंग्लजच्या श्री काळभैरव देवाची यात्रा सव्वीस मार्चला झाली. या यात्रेला महाराष्ट्रातून लाखो भाविक येतात. त्यामुळे डोंगरावर यात्रेच्या निमित्तानं प्रचंड गर्दी होत असते. यात्रेत प्लास्टिक, पत्रावळ्या, खाद्यपदार्थांच्या मोकळ्या प्लास्टिकच्या पाकिटांनी डोंगर परिसर व्यापून गेला होता. यात्रा काळात आणि त्यानंतरही नैवेद्य, जेवणावळीची पंगत उठल्यानं कचऱ्याचीही भर पडत असते. याशिवाय दर रविवारी, अमावस्या, पौर्णिमा या दिवशी भाविकांची मोठी गर्दी असते. त्यामुळं काळभैरीच्या डोंगरावर कचरा आणि अस्वच्छतेचं साम्राज्य निर्माण झालं होतं. याकडं ग्रामपंचायतीनंही दुर्लक्ष केलं होतं. अखेर आजी माजी सैनिक, तालुका वेलफेअर असोसिएशनच्या जय जवान जय किसान फाउंडेशनचे सदस्य आणि माजी सैनिकांनी कचरा हटावचा संकल्प केला. या सैनिकांनी सकाळी मोहिमेला सुरुवात केली. त्यानंतर अवघ्या तीन तासात डोंगर परिसर स्वच्छ केला. मुख्य रस्त्यावरील कमानीपासून दर्शन पायऱ्यांच्या कमानीपर्यंत आणि दोन्ही बाजूच्या जंगलातील कचरा गोळा करून त्याची विल्हेवाट लावली. त्यामुळे डोंगर परिसर चकाचक झालाय. या मोहिमेत अध्यक्ष कुमार पाटील, बाळू पोवार, धनाजी चव्हाण, चंद्रकांत लष्करे, विनोद मोहिते, शिवशंकर देसाई, निवृत्त ऑनररी कॅप्टन जयवंत नगरे, प्रकाश काळे, सचिव रामकृष्ण शेंडे, अभिषेक शेंडे, आदित्य पाटील यांनी सहभाग घेतला. आजी माजी सैनिकांनी केलेल्या या उपक्रमाचं कौतुक होत आहे.